आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीनं भिमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा नामविस्तार दिनाच्या निमित्तानं शौर्य प्रेरणा अभिवादन सोहळा परभणीतल्या बी रघुनाथ सभागृहात आज संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख व्याख्यात्या म्हणून सुरेखा पैठणे यांची उपस्थिती होती, तर अध्यक्षस्थानी अलंकृता बगाटे, तर उद्घाटक म्हणून मिलिंद सावंत हे उपस्थित होते. त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर भारत कदम, धम्मदीप रोडे, प्रमोद कुटे, गौतम मुंडे, धनंजय बनकर, किरण मानवतकर, रानुबाई वायवळ, सुनीता साळवे, वर्षा सेलसुरेकर, अनिता सरोदे, भूषण मोरे आदींची उपस्थिती होती. आज संपन्न झालेल्या कार्यक्रमामध्ये दलित पॅन्थरचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश कांबळे यांना नामांतर योद्धा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तर आज संपन्न झालेल्या शौर्य प्रेरणा अभिवादन सोहळ्याचं आयोजन धम्ममैत्री संवाद अभियानाचे संजय बगाटे, सुरेश हिवराळे आदींनी केलं होतं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी धम्ममैत्री संवाद अभियानाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला. राज्यामध्ये तत्कालीन कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस पीक विमा भरण्यात आल्याचा आरोप आमदार सुरेश धस यांनी केला. या बोगस पीक विमा घोटाळ्यामध्ये परभणी जिल्ह्यातील 17 गावांचा समावेश असून जवळपास अंदाजे 65 कोटींचा हा अपहार असल्याची धक्कादायक माहिती कृषी विभागानं जाहीर केली आहे. परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड, सोनपेठ, पालम, जिंतूर या 4 तालुक्यातल्या 17 गावांचा समावेश आहे. याच पद्धतीनं मागील 5 वर्षापासून पीक विमा बोगस भरला गेलेला आहे. तत्कालीन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचं नाव समोर येत असलं तरी परभणी जिल्ह्यातील त्यांच्या पक्षातीलच काही पदाधिकारी यामध्ये सहभागी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं या प्रकरणी आधी गुन्हा दाखल करून त्याचा सखोल तपास करावा अशी मागणी परभणीचे खासदार संजय जाधव यांनी केली आहे. परभणीच्या संत तुकाराम कला व विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं 15 ते 21 जानेवारी दरम्यान वार्षिक विशेष शिबिर मुरुंबा इथं माझ्या भारत देशासाठी डिजिटल साक्षरतेसाठी विशेष युवक शिबिराला सुरुवात झाली. उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर ज्योतिष साळुंके तर उद्घाटक म्हणून कथाकार राजेंद्र गहाळ हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सच्चिदानंद खडके, विजयकुमार झाडे, डॉक्टर मामा कदम, डॉक्टर गौतम वाघमारे आदींची यावेळी उपस्थिती होती.
देशाचे प्रसिद्ध तरुण आलिम ए दीन, शेर ए पंजाब, शाही इमाम, सदर ए मजलिस ए अहरार ए इस्लाम मौलाना उस्मान रहमानी लुधियानवी यांचं 26 जानेवारी रोजी परभणी इथं आगमन होत आहे. मौलाना उस्मान रहमानी लुधियानवी यांच्या आगमनानिमित्त अल खैर फाउंडेशन परभणीच्या देखरेखीखाली दोन विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पहिला कार्यक्रम सकाळी 10 वाजता इफ्तिखार पार्क, धार रोड इथं संपन्न होईल. या बैठकीमध्ये विशेषतः उलेमा, वकील, शिक्षक आणि इतर बुद्धिजीवींसाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर दुसरा कार्यक्रम जाहीर सभेच्या स्वरूपात असून जुन्या ईदगाह मैदान, जिंतूर रोड, परभणी इथं संध्याकाळी 7 वाजता आयोजित केला जाईल. या भव्य जनसभेचा विषय वक्फ आणि लोकशाहीचं संरक्षण असा आहे. या जनसभेचं अध्यक्षपद मौलाना कलंदर खान नदवी हे भूषवणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, 1000 आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, 5 रूमसह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक 9405766643 आणि 9975607402.
सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यामध्ये आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा नेहमीच पुढाकार असतो. अशा कार्यक्रमांना आपणाला आवर्जून जावं वाटतं, कारण केवळ लोकप्रतिनिधी म्हणून ते भूमिका पार पाडत नाही, तर त्यांच्यातील डॉक्टर सुद्धा समाजात आमूलाग्र बदल घडावेत यासाठी धडपडत असतो. इतरांचं दुःख, त्यांच्या अडीअडचणी सोडविताना त्यांच्या पायावर उभं करण्याचं काम आजपर्यंत आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केलंय. ते लोकप्रतिनिधी आणि डॉक्टर यांचा उत्तम संगम असल्याचं प्रतिपादन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केलंय. परभणी मेडिकल कॉलेजच्या सहयोगानं महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड CSR निधीअंतर्गत गेल इंडिया लिमिटेड व BPCL यांचा संयुक्त प्रकल्पामध्ये भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे यांच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त मोफत दिव्यांग शिबिर घेण्यात आलं. परभणी मेडिकल कॉलेजमध्ये रविवारी हे शिबिर संपन्न झालं. यामध्ये दिव्यांगांसाठी मोफत अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात व कॅलिपर शिबिरामध्ये एकूण 152 जणांना हे अवयव बसवण्यात आले. यावेळी उद्घाटक म्हणून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी हे उपस्थित होते. तर व्यासपीठावर आमदार डॉक्टर राहुल पाटील, भारत विकास परिषद विकलांग केंद्र समन्वयक विनय खटावकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आमिर तडवी, जयश्री खटावकर आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. मुलगी अल्पवयीन असल्याचं माहीत असताना देखील तिचं लग्न लावलं. त्यानंतर मुलीच्या पतीनं इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. यात पीडिता गर्भवती राहिली. या प्रकरणी पीडितेनं दिलेल्या तक्रारीवरून नवा मोंढा पोलीस ठाण्यात बालविवाह प्रतिबंधक कायदा, पोक्सो व अत्याचाराच्या कलमाखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. घटनास्थळ जालना जिल्ह्यातील असल्यानं मंठा पोलीस ठाण्याकडे अधिक तपासासाठी हा गुन्हा वर्ग करण्यात आला आहे.
पीडित अल्पवयीन मुलीनं याबाबत 17 जानेवारी रोजी नवा मोंढा पोलिसात तक्रार दिली आहे. त्यावरून आई, वडील, पती, सासू, सासरे, दीर, भाया यांच्यावर नवा मोंढा पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणीच्या राजे संभाजी विद्यालय गुरुकुल इथं 52वं जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं बक्षीस वितरण कार्यक्रम नुकताच संपन्न झाला आहे. यामध्ये गांधी विद्यालय परभणीच्या इयत्ता 10वीतील संस्कार संतोष देशमुख आणि नरेश शिवशंकर साखरे यांचा साईन लँग्वेज मॉडेलचा माध्यमिक गटातून प्रकल्प सर्वप्रथम येऊन त्याची राज्यस्तर विज्ञान प्रदर्शनासाठी निवड करण्यात आली आहे. या निवडीसाठी शिक्षणाधिकारी आशा गरुड, उपशिक्षणाधिकारी गणराज येरमळ, राजे संभाजी गुरुकुलाचे अध्यक्ष मुटकुळे, विज्ञान पर्यवेक्षक मोरे यांच्या हस्ते यांचा सन्मान करण्यात आला. या यशाबद्दल नेहरू एज्युकेशन सोसायटीचे संस्थाध्यक्ष, सचिव, सर्व पदाधिकारी आणि गांधी विद्यालयाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षक, पर्यवेक्षक व शिक्षक वृंदांनी अभिनंदन केले आहे. परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनात जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व पोलीस स्टेशन स्तरावर एकाच दिवशी व्यापक प्रमाणामध्ये प्रलंबित असलेल्या तक्रार अर्जांची निर्गती करण्यासाठी विशेष तक्रार अर्ज निवारण दिन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमामध्ये पोलीस स्टेशन स्तरावर शासनाकडून वरिष्ठ अधिकारी कार्यालय तसंच स्थानिक स्तरावर प्राप्त तक्रारी अर्जाच्या निर्गती करण्याच्या अनुषंगानं कारवाई करण्यात आली. या मोहिमेत जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, सर्व पोलीस स्टेशन स्तरावर ही मोहीम राबवण्यात आली. यामध्ये 199 तक्रार अर्जाची निर्गती करण्यात आली आहे. जिंतूर तालुक्यात दोन वेगवेगळ्या गावांमध्ये दोन विवाहितांचा विनयभंग करण्याच्या घटना घडल्या. या प्रकरणी संबंधित आरोपींवर गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. जिंतूर तालुक्यातल्या इटोली आणि पांगरी इथं या घटना घडल्या आहेत. इटोली येथील घटनेमध्ये पीडित महिला ही घरामध्ये झोपलेली असताना आरोपीनं अनधिकृतपणे घरात प्रवेश करत महिलेचा विनयभंग केला. तसंच पीडितेच्या पतीला थापडबुक्यांनी मारहाण केली. ही घटना 16 जानेवारीच्या रात्री 11:45च्या सुमाराला घडली. या प्रकरणी जिंतूर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला. तर दुसरी घटना 17 जानेवारीच्या सायंकाळी 7:30च्या सुमाराला पांगरी इथं घडली. या ठिकाणी पीडिता ही चार्जिंगला लावलेला मोबाईल घरी घेऊन येत असताना आरोपीनं पीडितेच्या घरात अनधिकृतपणे प्रवेश केला आणि तिचा हात धरून वाईट उद्देशानं बोलत तिचा विनयभंग केला. या प्रकरणीही जिंतूर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Selu तालुक्यातल्या धनेगाव इथं एका 28 वर्षीय विवाहितेनं मागील 12 वर्षापासून तिला असलेल्या आजारामुळं 17 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता शिवारातील विलास कटारे यांच्या विहिरीत उडी मारल्यानं त्यांचा मृत्यू झाला आहे. धनेगाव इथं विवाहिता सारिका जीवने हिनं मागील 12 वर्षापासून तिला असलेल्या आजाराला कंटाळून कटारे यांच्या विहिरीत उडी मारली. या घटनेची माहिती कळताच पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जगनर यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत ग्रामस्थांच्या सहकार्यानं विहिरीबाहेर काढलं आणि उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.